निवडणूक आयोगाचं पण तसं पत्र आहे की त्या 4 लाख वोटर जे काढण्यात आलेले आहेत, तर मी जिल्हा लेवलचा तो प्रश्न आहे, म्हणून मी विचारतोय की असंही, कारण निवडणूक आयोगाचं पत्र आणि इथं माजी आमदार जे आहेत, त्यांनी दिलेलं पत्र प्रसार माध्यमांना की इथे देखील 35 ते 40 हजार वोट डुप्लिकेट झालेले आहेत आणि याच्या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाला पण पत्र दिलेले आहे. तर ती निवडणूक यादी संदर्भात आपण एक जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून काही भूमिका आहे काय? कारण आता ते घोषित झालेली आहे, पण आपला तालुका बाकी आहे.
1 जुलै 2025 प्रमाणे फ्रीज झालेली आहे. There is no other change.
अच्छा, म्हणजे ते कन्फर्म आहे जे राज्य सरकारने.
आमची सत्ता होती म्हणून तुम्हाला घरकुल मंजूर झाले होते. जर आम्ही सत्तेत नाही आलो तर तुमचे घरकुल भेटणार नाही किंवा पुढचे हप्ते भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही काय, कशा पद्धतीने नागरिकांपर्यंत?
बट असं काहीच नाही आहे. जे गव्हर्नमेंटचे प्रोग्राम आहे ते तर कंटिन्यू राहणारच आहे.
आता त्यांना पहिला हप्ता घरकुल योजनेचा मिळाला आहे, मग उर्वरित हप्ते ते मिळणार नाहीत अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात येतंय.
उमेदवारांना धमकवलं जातंय.
धमकवलं जातंय ते ज्यांना योजनेचा लाभ मिळाला नाही. मग आपल्याकडून काय त्यांना त्याबद्दल जनजागृती होणार आहे का काही?
अशा लोकांना
वोटरला कशी धमकी देत आहे?
अशा लोकांना
तुम्ही हे करा.
कामगार कल्याण विभागामार्फत जे मिळणारं किट आहे ना, ते वाटप बंद आहे, पण त्याची नोंदणी सुरू आहे.
तुम्ही प्रशासन
ती नोंदणीमध्ये हे सांगितलं जातंय, आम्हाला दिलं तर तुम्हाला किट भेटेल. ते कामगार कल्याण विभागामार्फत जे किट भेटतंय ना, त्याचे वाटप बंद आहे आचारसंहितेमुळे, पण त्याची नोंदणी चालू आहे कार्यालयांमध्ये बसून.
हो, भांड्यांची.
मग ज्या उमेदवाराच्या कार्यालयात ती नोंदणी होते, तो ते सांगतोय की आम्हाला दिलं तर तुम्हाला भेटेल.
Regarding elections.
ते भांडं वाटप करतात.
जोरात आवाज करा. जय श्रीराम. तुम्हाला भांडे कोण देतंय? भारतीय जनता पार्टी देते आणि माननीय धर्मवीर अनुप भैया अग्रवाल देते. फक्त हे टोकन
नाही, एक कामगार कार्यालयामार्फत, पण ते आता आमदार काही जे उमेदवार उमेदवारी करणार आहे, ते देखील त्यांच्या प्रभागामध्ये त्या महिलांना ते किट वाटतात आणि तिथे स्टिकर लावतात, म्हणजे या पक्षाने हे दिलेलं आहे.
कामगारांना.
पण शासकीय योजना आहे तर तिथं पक्षाचं स्टिकर कसला काही जास्त पाहिजे किंवा मग
लोकप्रतिनिधींमध्ये मोठे मोठे वाद झाले त्याच्यावर. तू वाटायचं का मी वाटायचं?
नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा वाटप झाली.
त्यांच्यावर काही कारवाई करणार आहे का?
हा.
नाही, वाढदिवसानिमित्त सुद्धा वाटप झाली किटच्या.
नाही, ते म्हणताय फक्त विभागाच नाही, तर political parties are also using stickers, right?
हो ना, म्हणजे त्या पक्षाचं, त्या
बरोबर, बरोबर. तर त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे आपण आपल्याकडून?
नाही मॅडम, स्वतंत्र यंत्रणा आहे ती आणि शासकीय यंत्रणा आहे आणि ते ठेका दिला जातो आणि ते देखील हे लोक इकडे ऑफिसला मागून ते पाठवतात.
कारवाईचं होतं.
ठीक आहे, मी बघते त्यांच्यावर.
डॉक्युमेंट देखील तेच जमा करतात त्यांच्याकडे.
तर त्यांच्यावर काय कारवाई करणार मॅडम आपण? कारवाई काय करणार?
नाही, I will take disciplinary action ना. आपण बघते कोण असं आहे. तुम्ही मला, तुम्ही बोलले एव्हिडन्स पण आहे.
तुम्हाला जर असे आम्ही असे पुरावे दिले तर तुम्ही कारवाई करणार का त्यांच्यावर?
ऑफकोर्स करेल. काम आहे माझं कार्यवाही करणं.
आपण मग त्यासाठी काहीतरी तुम्ही प्लॅटफॉर्म तयार करून द्या ना की अशा कारवाई तुमच्यापर्यंत आज समोर आल्या पाहिजे, त्या कारवाईवर तुम्ही ऍक्शन घेणार, असं काहीतरी प्लॅटफॉर्म हे करून द्या ना.
कंप्लेंट बॉक्स वगैरे काही.
Always come to our
नाही मॅडम, मुद्दा शासकीय कार्यालय आहे तिथं. हे शासकीय शासकीय कार्यालय आहे, त्या अधिकाऱ्याला बोला, त्यांच्याकडे विचारणा केली पाहिजे ना. हे लोक ते कसे घेऊन जातात शासकीय योजना? तर ते तिकडे घेऊन जातात आणि इकडे घेऊन जातात आणि वाटताय, तर त्यांच्यावर अगोदर कारवाई झाली पाहिजे ना. कारण गाईडलाईन पण आहे की या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये हे सर्व थांबवलं पाहिजे, तर ते सर्व सुरू आहे. तर आपण असे काही निर्देश द्याल का पोलीस प्रशासनाला? कारण
त्यांची मीटिंग लावणार आहे आपण आणि हे सगळे directions we are going to, हे सगळं बंद व्हायला पाहिजे आणि असं कुठे आमच्या निदर्शनास आलं, we are going to personally go and
आता आम्ही तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत ना, कारण इथं ऑलरेडी सुरू आहेत.
नाही, काल पण आमची काही मीटिंग झाली होती महिला बाल कल्याण विभागाची. त्याच्यात पण आम्ही आढावा घेतला. अशा काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या आहेत.
नाही, आणि हे जे दारूबंदीवाले आहेत ना, हे, राज्य कृषी उत्पादन विभागवाले, हा, एक्साईजवाले, तर यांचा पण थोडा हे करा, कारण यांचं संगनमताने चालतं ते आणि ते तर राजकीय लोकांचा सपोर्टच आहे.
एक्साईज.
म्हणजे त्या दोघांच्या संगनमताने निवडणूक प्रक्रियेमध्ये असे लोक जर काय करत असेल तर काय अर्थ आहे? हं? कारण गुंडेगिरी बी तेच करतात तर जास्त पैसे येतात, पैसे बी तेच वाटतात, तर ते त्यांच्या सहकार्याने करतात ना, त्याच्यामुळे यांचाही बंदोबस्त होईल का? पूर्ण महाराष्ट्रभर गेली ती बातमी, काही कारवाई नाही झाली. म्हणजे एका महिलाला तिथे धक्काबुक्की केली, शिवीगाळ करण्यात आली. साहेब होते ना या कार्यालयामध्ये, जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये त्या लोकांचा विषय वेगळा राहून गेला आणि यांच्यात मारामारा सुरू होऊन गेला, त्याच्यावर कारवाई झाली नाही. मग जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जर का असा प्रकार होत असेल आणि त्याच्यावर काही
SP Saheb has taken a cognizance.
हा,
त्यांनी घेतलं असेल.
नाही, या सगळ्या उपचार असं आहे, आपल्या बोलण्यातून आता असं आलं की माझ्यापर्यंत आलं नाही, माझ्यापर्यंत.
नाही, नाही. हा, साहेब होते ना.
एक मिनिट ऐका, त्यांनी मोबाईल दाखवला आपल्याला.